एक हेडिंग लिहा. हेडिंग म्हणजे काय, तर करंट अफेअरचं व्यवस्थितपणे जर अनालिसिस केलं तर भारताची जी काय काय असते अचिव्हमेंट असते त्यावर शंभर टक्के काय आहे प्रश्न आहे, बरोबर नाही का? आणि sustainable development is a part of our core syllabus, मग ते कंबाईन असो की राज्यसेवा असो, बरोबर नाही का? इव्हन तर कंबाईनच्या पहिल्या मेन्समध्ये तीन प्रश्न कशावर होते, सस्टेनेबल डेव्हलपमेंटवर. मी प्रश्न पण सोबत आणलेले आहे, तुम्हाला काय लागेल त्याचा अंदाज हा लागूनच जाईल. ठीक आहे, चला तर बघा काय आहे कार्यक्रम. कार्यक्रम हा आहे, इथं बघूया direct, India break into top hundred of sustainable development index for the first time, बरोबर ना? पहिल्यांदा भारत हा कशामध्ये कन्वर्ट झाला, सस्टेनेबल डेव्हलपमेंट इंडेक्सच्या पहिल्या शंभर मध्ये. That is not a achievement, that is a big achievement. ठीक आहे, मोठी अचिव्हमेंट आहे. फक्त एक डिस्क्लेमर लक्षात ठेवा, एकशे सदुसष्ट कंट्रीमध्ये भारत नव्याण्णव वर आहे. कुठं कुठं असं लिहून आलं असेल आणि कुठं कुठं एकशे त्र्याण्णव देशामध्ये भारत ओके नव्याण्णव वर आहे. तर actually sustainable development solution network मार्फत हा इंडेक्स काय होतो, म्हणजे प्रसिद्ध हा होतो, बरोबर नाही का? तर तो एकशे त्र्याण्णव देशामार्फत होतो, पण या वर्षी काही देशामध्ये युद्ध चालू होते म्हणून त्यांनी वन सिक्स्टी सेवन कंट्रीचा आधार घेतला, म्हणजे सॉरी एकशे त्र्याण्णवच घेतला, पण डाटा एवढ्या देशाचा आहे आणि भारत त्याच्यामध्ये किती आहे नव्याण्णव. म्हणजे सर हे कमी झाल्यामुळे भारत नव्याण्णव वर गेला का? तसं नाही, भारताचा रँक बरोबर आहे, फक्त एकशे त्र्याण्णव जागी ह्या वर्षी किती आणले वन सिक्स्टी सेवन, आणि भारताचा रँकिंग पण वाढलेला आहे, रँकिंग पण हा झालेला आहे आणि तो भारताचा हे किती आहे सिक्स्टी सेवन, एवढे भारताचे काय गुण आहे. त्याला कळलं इथपर्यंत? तर बेसिकली बघण्याचा प्रयत्न करू आपण की नेमकं हा सस्टेनेबल डेव्हलपमेंट हा घटक नेमका काय असतो तर. ठीक आहे, चला बघा. आता बघा, जेव्हा देश शतक एकविसाव्या शतकामध्ये हा एंटर झाला, काय आपण शिकत आहोत, what is a sustainable development, शाश्वत विकास म्हणजे काय, एकदम बेसिक पासून जाऊ. तर बेसिकली याच्या आधीच जे शतक आहे म्हणजे विसावं, बरोबर, त्या विसावं शतक हे पूर्णपणे महायुद्धाचं शतक आहे. आज जे आहे ना इस्रायल फिलिस्तीनचा इश्यू, मला सांगा हा विसाव्या शतकाचा प्रॉब्लेम आहे म्हणजे महायुद्धाचा प्रॉब्लेम आहे, बरोबर नाही का? तर विसावं शतक हे पूर्णपणे वॉरचं शतक होतं, म्हणून आपण एकविसाव्या शतकामध्ये पदार्पण केल्यानंतर ते शतक हे वेलफेअरचं असलं पाहिजे, ते कल्याणाचं असलं पाहिजे. म्हणून म्हणून एकोणीसशे नव्वदच्या दरम्यान संयुक्त राष्ट्राचे जे प्रमुख होते, महासचिव होते, त्यांचं नाव आहे बुर्तुस बुर्तुस घाली आणि एक नाव आहे कोफी अन्नान. हे दोन नाव लक्षात ठेवायचं. घानाचे होते कोफी अन्नान आणि एक बुर्तुस बुर्तुस घाली. या दोघांनी असं ठरवलं, बरोबर, कारण हे दोन महासचिव होते सलग दहा वर्ष, की आपण काहीतरी अजेंडा राबवायला पाहिजे. आणि म्हणून त्यांनी एकविसाव्या शतकाचं पहिलं, म्हणजे दोन हजारापासनं एकविसावं शतक सुरू होईल ना, दोन हजार ते दोन हजार पंधरा पर्यंत त्यांनी काय केलं, काही गोल निश्चित केले, बरोबर, कशाचे, जनकल्याणाचे. आणि त्यालाच म्हणतात, आता ते एकूण आठ गोल होते, त्याला म्हणतात मिलेनियम डेव्हलपमेंट गोल, म्हणजे काय, एमडीजी. समजलं? सहस्त्राब्दी विकास लक्ष. बरेच पीवाय क्यू यावर बघितले तुम्ही, पुढीलपैकी एमडीजी मध्ये कुठल्या घटकाचा समावेश होत नाही, बरोबर नाही का? तर हे एमडीजी आठ, बरोबर नाही का? याचे नंबर हे माहित पाहिजे, स्वतंत्रपणे मी नोट्स टाकून देईन. आता दोन हजार पंधरा मध्ये हे संपणार होतं एमडीजी, आणि म्हणून या एमडीजीच्या जागी आता नवीन काय आणायचं यासाठी डेव्हिड कॅमरन समितीची स्थापना झाली, तेव्हा ब्रिटनचे प्रधानमंत्री होते. आणि त्या डेव्हिड कॅमरन समितीच्या आधारावर आपण काय केलं, तर दोन हजार पंधरा पासनं तर दोन हजार किती पर्यंत, तीस पर्यंत ह्या आठ गोलचं रूपांतर किती गोलमध्ये केलं, सतरा गोल, आणि एकूण एकशे एकोणसत्तर उपगोल आहे. ठीक आहे, नवीन जो आयोगाचा ट्रेंड सांगतो तो सतरावर मला नाही वाटत फोकस करणार, केला तर तो मग वरण भात प्रश्न असेल, जसा आला ना तो जोड्या लावा, विधान परिषदेचा कालावधी याचा, असे काही प्रश्न असतात, ते चुकणं म्हणजे तयारी सोडणं असा त्याचा अर्थ होतो. तर त्यापैकी एकशे एकोणसत्तर हे उपघटक आहे, बरोबर नाही का? आणि हे अचीव करायचे आहे दोन हजार किती पर्यंत, तीस पर्यंत. परफेक्ट, नाही प्रॉब्लेम. सतरा गोल काय हे माहीतच पाहिजे, आणि सतरा पैकी सतरा गोल बरोबर आपण इथं दाखवण्याचा प्रयत्न केलाय, नंतर मी तुम्हाला वाचून दाखवतो, बरोबर. चलो आता काय, या सतरा गोलची काय परिस्थिती आहे, या किती सतरा गोलची काय स्थिती आहे, यासाठी एक याच्यावर येऊ शकता तुम्ही. यासाठी बान की मून, बरोबर, जे संयुक्त राष्ट्राचे माजी काय महासचिव आहे, आणि जेफ्री सॅक्स. बघा परीक्षेमध्ये कधी कधी असे प्रश्न येतात जे नावं तुम्ही कधीच ऐकत नाही, पहिल्यांदा पेपरमध्ये ऐकता, क्वेश्चन पेपरमध्ये, आणि नंतर मग नाव तुमचं पाठ होते. तर त्यातले हे नाव काय, जेफ्री भाऊ सॅक्स. या दोघांनी मिळून काय केलं, एक संस्था स्थापन केली, त्याला म्हणतात S S D N, sustainable development solution network. कळलं काय स्थापन केली, S S D N, sustainable development solution network. आणि ही डायरेक्ट संयुक्त राष्ट्राचे महासचिव जे आहे त्यांच्या अंतर्गत काम करते. मग that is a big organisation.
यस की नो रे? हे ग्रामपंचायत थोडी आहे, ही मोठी संघटना आहे ना, आंतरराष्ट्रीय स्तरावरचं काम आहे, साधं काम नाही. तर हे एस एस डी एन काय करते, दरवर्षी या सस्टेनेबल डेव्हलपमेंट संदर्भात काय अचिव्हमेंट झालं या संदर्भात एक इंडेक्स प्रसिद्ध करते, त्याला म्हणतात सस्टेनेबल डेव्हलपमेंट इंडेक्स. म्हणजे एक प्रकारे हा संयुक्त राष्ट्राचाच इंडेक्स आहे. कोणाचा आहे? संयुक्त राष्ट्राचाच काय इंडेक्स आहे. चला कळली इथपर्यंत. आणि या सस्टेनेबल डेव्हलपमेंट जे सोल्युशन नेटवर्क आहे हा जो दरवर्षी इंडेक्स प्रसिद्ध करते त्याच्या दोन हजार पंचवीसच्या इंडेक्समध्ये भारत लक्षात ठेवायचं पहिल्यांदा कितीमध्ये आला? पहिल्या शंभर मध्ये. समजलं? पहिल्यांदा कुठं आला? काय शंभर मध्ये. एकदम फिक्स. म्हणजे मला सांगा प्रश्न येणार की आलाच? हा प्रश्न न येणं म्हणजे आयोगाचा अपमान आहे, पण आयोग तेवढा हलका देणार नाही. असा दिन घुसून प्रश्न की कळणार पण नाही विषय काय झाला तर. चला कळली इथपर्यंत. तर त्यामध्ये बघा एकूण सतरा गोल काय आहे, किती गोल? सतरा. त्यामध्ये पहिला आहे दारिद्र्य, उपासमार, निरोगी जीवन, समावेशक आणि न्याय शिक्षण, लैंगिक समानता, पाणी आणि स्वच्छता, शाश्वत ऊर्जा म्हणजे सोलर, बरोबर, उत्पादक रोजगाराची उपलब्धता, त्यानंतर औद्योगिकीकरण, असमानता कमी करणे, समावेशक सुरक्षित शहरे आणि मानवी काय अधिवास, शाश्वत उत्पादन उपभोग, एन्व्हायरमेंट, पाण्याखाली जीवन म्हणजे मरीन, त्याला आपण ब्ल्यू इकॉनॉमी म्हणतो ना ते, जमिनीवरील जीवन, शांतताप्रिय व समावेशक संस्थांची उभारणी आणि ग्लोबल पार्टनरशिप. असे एकूण किती गोल आहे? सतरा. दोन तीन वेळा जर बघितलं निखळ मनानं तर लक्षात राहते. इथं काही ट्रिक वगैरे लावू नका, ट्रिक लावू लावू काय करणार तुम्ही, त्यामुळे एक वेळा बघून घ्या. पहिले पाचचा सेट, पाचचा सेट आणि सातचा सेट. शेवटी ग्लोबल पार्टनरशिपच असेल प्रत्येक जागी आणि पहिले भूकमरीच असेल. फक्त एवढं जरी नंबर मागच्या कंबाईनला एक नंबर विचारले होते, जोड्या लावा, मॅच the pairs, आणि त्याच्या आधी विचारलं होतं कोणता याचा काय होतो समावेश होतो. जसा उदाहरणार्थ हा प्रश्न बघा, जून दोन हजार बावीस मध्ये रिओ ट्वेंटी घोषणापत्रासंदर्भात शाश्वत विकास उद्दिष्टे ठरविण्यात आली. दोन हजार किती बारा मध्ये, आता बोललो ना डेव्हिड कॅमेरन समिती बारा मध्ये ठरवली, परंतु लागू केव्हा झाली? दोन हजार पंधरा पासून. लक्षात ठेवायचं बरं का, बरोबर नाही का? पुढे गेले रे. त्यानुसार पुढीलपैकी कोणते वैशिष्ट्य ठरविण्यात आले काय नव्हते? ओके, नंबर एक गरिबी होता, ओके, आरोग्य होतं, येस की नो रे, अविरत विकासासाठी. आता मला सांगा एवढं जरी कळलं हे जनकल्याणा संदर्भात आहे तर दहशतवाद येईल का इथं? आहे ना, लॉजिक लावायला पण डोक्यात काहीतरी पाहिजे बरं का, समजलं का? नाही तर बघा हा कसं सांगतो मी, बघा तुम्हाला माहित असेलच आता हा काही जनकल्याणाचा भाग आहे का? तुम्ही म्हणता हो, तुला कसं माहित?
म्हणून वाचा थोडं का म्हणजे हे, कारण लय नापास झाले पोरं, त्याला असं वाटतं मुरुगजड असते ना, वाटलं अरे वा न वाचता आन्सर निघून राहिलं, बघा कसं निघते. बघा या चार पैकी तुम्हाला तीन सारखं वाटते, खालचं वाटते का? मानना डोला ना मान नाही वाटत. हा हे बघा, क उडालं, ड उडालं, ड उडालं, ड उडालं. अरे कळलं का रे आन्सर? अ ब आणि क. वा सर नापास होणार आहे तू. अरे कळलं का रे बाबा, हे वाचावंच लागेल थोडंफार तरी. त्यामुळे याचा आन्सर काही पर्याय क्रमांक दोन आहे. कुठं नो ते सॉरी पर्याय क्रमांक किती? ड आणि क तर आहेच, त्यामुळे पर्याय क्रमांक किती? तीन. जवळून दिसत नाही रे मला काहीच रे, खाली एक अनालिसिस मग चुकलं, ते जवळ होतं, मी एक मारायचं दोनला टिक करून टाकलो मी, आहे नाही का? तुम्ही कसं प्रेशरमध्ये करता, एज्युकेटरचा डिस्टन्स कमी असल्यामुळे तर हे बोर्डवरचं दिसत नाही, त्या गॅप पाहिजे थोडी. सेकंड क्वेश्चन बघा, शाश्वत विकास ध्येय दोन हजार पंधरा, इथं नाही विचारलं होता त्या प्रश्नामध्ये, समावेश होतो. चला बघा, फक्त जमिनीवरचे की जमिनीच्या खालचे पण? अरे आता सांगितलं मरीन, बरोबर नाही का? त्यामुळे काय उडालं? ब. ओके, दारिद्र्य, लिंग समानता आणि काय ध्येय भागीदारी, अ क आणि ड. कुठे आहे रे? हेच आहे चार. पर्याय क्रमांक किती? चार. कळलं प्रश्न कशी उडाले त्याच्यावर? तर तर या तऱ्हेनं इथं विचारलं होतं तुम्हाला, कुठे गेलं रे? नव्हते, त्यामुळे आन्सर काय येईल इथं? ड, दहशतवादी संघटना. माझं म्हणणं आहे लॉजिक लावण्यापेक्षा थोडं वाचून घ्या ना, आहे ना परीक्षेला वेळ अजून, परीक्षेला आहे ना वेळ. लॉजिक माहितीये का? गाडीला कट मारून कोण चालवू शकतो नाही का? जो गाडी परफेक्ट चालवतो. तू कालच गाडी घेतली ना आज कट मारायला लागला, तोंड फोडणार ना तुझं. हा, त्याला मुर्गजण म्हणतात. म्हणजे चांगलं आहे की स्पर्धा परीक्षेत एक हा गट असल्यामुळे तो फक्त आयोगाचं महसूल वाढवण्याचंच काम करतो, म्हणून थोडं वाचून घ्या. आणि दोन प्रश्न सेम टू सेम. पहिल्याच वर्षी कंबाईन मध्ये मेन्स मध्ये किती प्रश्न होते? तीन. आणि राज्यसेवा पूर्वचा हा काय कोर पार्ट आहे. ठीक आहे, इथपर्यंत. बाकी काही डिटेलमध्ये एका बघून घेऊ आपण एक वेळा. हे नोट्स मी टाकतो, एक वेळा बघून घ्यायचा, एक वेळा बघून घ्या. एक हे इंडेक्स, चलो डेट बघा रे, पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंधरा रोजी, बरोबर काय करण्यात आलं, याचा स्वीकार केला. पंचवीस किती सप्टेंबर, का बरं? कारण सप्टेंबरमध्ये युनायटेड नेशनचं अधिवेशन होते, त्यामुळे घाबरू नका. ब्याण्णव परिच्छेद, सतरा ध्येय आणि एकशे एकोणसत्तर काय लक्ष. कळलं का? बघा इथं लक्ष आहे, इथं ध्येय आहे. आयोगानं आठवते ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्सवर असाच गलंडवला होता आहे नाही का? एकूण किती निर्देशक? तीन आणि आयाम किती? चार. कळलं ना? तीन आणि चार. आयोगानं दिले होते किती? पाच. आणि त्यात एक वाक्य आठवते देसाई यांचं होतं, ते जरी माहीत नसेल पण याच्यावर तुम्ही आन्सर काढलं ना बाहेर. म्हणून जर थोडं व्यवस्थित अभ्यास जर केला तर सगळे कट बीट तुमचे एलिमिनेशन सगळ्या लागते, पण पहिले अभ्यास कर. चलो ठीक आहे, हा अहवाल किती आहे एक वेळा बघून घेऊ आपण. शून्य ते शंभर गुणांच्या प्रमाणात मोजली जाते. शंभर म्हणजे उद्दिष्ट प्राप्त केले आणि शून्य म्हणजे नापास झाला. कळलं? आता भारताहून लक्षात येईल ना, सिक्स्टी सेवन म्हणजे वाढत आहे, याचा अर्थ प्रगती करत आहे. हे मी का बरं केलं, कारण पीवाय क्यू काय सांगते, आता इथपर्यंत पोहोचलाय की तो निर्देशक विचारत आहे. आणि यामध्ये एक वाक्य म्हणजे आहे की नाही मला माहीत नाही, पण असं म्हणतात की दोन हजार तीस पर्यंत हे अचीव करायचे आहे. तर टोटल गोलपैकी किती पर्सेंट, सतरा पर्सेंट फक्त अचीव होणार आहे. किती पर्सेंट, सतरा पर्सेंट. म्हणजे स्टील अजून आपण काय खूप काय मागे आहो. मग त्याची कारण वगैरे काय आहे हे नंतर डिस्क्रिप्टिव्हमध्ये वगैरे कामी पडू शकते तुम्हाला, बरोबर नाही का? तर या तऱ्हेनं आहे. आणि ब्रटलँड अहवालानं पहिल्यांदा सस्टेनेबल डेव्हलपमेंटची व्याख्या केली होती. सस्टेनेबल डेव्हलपमेंट म्हणजे काय, तर ग्रोथ आणि विकास करत असताना, ग्रोथ आणि डेव्हलपमेंट करत असताना संसाधन भविष्यातील पिढीला टिकले पाहिजे याचा विचार करणे म्हणजे सस्टेनेबल डेव्हलपमेंट. चला कळलं इथपर्यंत? एकूण किती गोल आहे, सतरा. ही सगळी नोट्स मी टेलिग्रामवर टाकतो, खाली पिन केलेली आहे, एक वेळा बघून घ्या. दोन हजार तीस पर्यंत केवळ सतरा टक्के उद्दिष्टे साध्य करण्याच्या काय मार्गावर आहे, हे वाक्य इम्पॉर्टंट असेल. तर एटी थ्री उद्दिष्टे मर्यादित किंवा अजून सुरू झालेली नाही, याच्यात दिलेलं आहे. चला ठीक आहे, इथपर्यंत बघा. जी ट्वेंटी देशामध्ये ब्राझील कशावर आहे, आघाडीवर. तुम्हाला एक गोष्ट कळून आली का? न या दोन हजार चोवीस मध्ये एकूण तीन पेपर झाले. अं, Rajyaseva चोवीस पकडू आपण, तो तेवीसचाच होता ऍक्च्युली, म्हणजे जुना पेपर होता ना. तीन पेपर झाले, कंबाईन ए, कंबाईन बी आणि कंबाईन बी मेन्स. तिन्ही पेपरमध्ये बघा थोडा लँग्वेज प्रॉब्लेम आहे. It means माहिती आहे काय, एक्झामिनर इंग्लिशमध्ये प्रश्न काढत आहे आणि मराठी ट्रान्सलेट करत आहे, म्हणजे याचा अर्थ एक्झामिनर थोडा वरच्या डोक्याचा आहे. नंबर दोन, तुम्ही पीवाय क्यूचे टॉपिक तर रिपीट होणारच आहे. अरे पॉलिटीमध्ये महाधिवक्ता विचारणारच आहे, इथून वीस वर्षांनी तयारी जरी केली तरी प्रश्न येणारच आहे तो, पण asking method is a completely change. कळलं? विचारण्याची पद्धत ही बदललेली आहे. काल ग्रुप बीचा पेपर झाला, माझा अनालिसिस बघितलं असेल तरी दहा पैकी आठ आणले काढून, आणि पॉलिटी तर पंधरा पैकी पंधरा, त्यात कुठंच दुमत नाही. आपल्यातून नाही आले तर कशातून येत नाही. समजलं का रे? सर्वात बेस्ट तीच आहे शिकण्याची शिकवण्याची मेथड. एवढं शिकून घ्या की तुम्हाला जर परीक्षेमध्ये एखादी प्रश्न दिसला, अनोळखी दिसला, आपण ऑटोमॅटिक समजून घ्यायचा हा दहा सेंटरमध्ये कोणाला येणार नाही. आणि शिकवणाऱ्यांनी एवढं शिकून टाका, तुमच्या शिकवण्यापैकी जर आला नाही तर तो कोणाच आला नाही पाहिजे. असा कसा पास होत नाही मग बघा. तर त्यामध्ये त्याची आस्किंग मेथड ही बदललेली आहे.
तो कलमावर चालला. पॉलिटीचा बघा ना, तो हळूहळू एकदम कोर पार्टमध्ये चालला. तो वरवर जे होते उथळ उथळ ते विचारला काय केलं, बंद केलं. आणि स्टेटमेंट ऍज it is नाही होऊन राहिले. पहिले कसं होतं जुन्या काळामध्ये, प्राचीन भारतात, प्राचीन म्हणजे दोन वर्ष आधी, तो वाक्य उचलायचा. आता वाक्याचा अनालिसिस करून विचारतो. समजलं का? नाईन्टी सेव्हन विचारलं उपराष्ट्रपतीचं कलम, वेतन आणि भत्ते. तर त्या तऱ्हेनं जरा लक्षात, मागच्या वर्षी आठवते, वर दिलं वर्णन, खाली दिलं क्वालिफिकेशन. कळलं का? काल तो ऍक्च्युअली तो प्रश्न बघा, एकशे बावन्न मध्ये पात्रता, एक सॉरी एकशे सत्तावन्न मध्ये पात्रता, अठ्ठावन्न मध्ये त्याचा सेवा शर्ती, दोन्ही घुसडले पण पर्याय नव्हता. याचा अर्थ काय झाला, ही ट्राईंग, तो प्रयत्न करत आहे प्रश्न थोडे अप्पर द्याचा. आणि तुम्हाला मी एक सांगतो, आयोगाचा स्वतःचा इंटेलिजन्स आहे. जेव्हा कट ऑफ पन्नास टक्क्याच्या वर जातो, एक तर सिलेबस बदलतो, नाही तर प्रश्नाचा स्वरूप बदलते. समजलं का? काय बदलतो? बासष्ट वर गेला ना कट ऑफ, तर या तऱ्हेनं त्या गोष्टी आहेत. चला ठीक आहे, या लक्षात. जे लोक ऑनलाईन आहे, आपली एक प्रहार नावाची कंबाईनसाठी ही बॅच सात तारखेपासून सुरू होत आहे. याचं डिटेल याच्यासोबत काही टॉप फॅकल्टीज असेल, टॉप म्हणजे टॉपच असेल त्या, त्या आपल्या सोबत आहे. तर याचं ओरिएंटेशन लेक्चर मी खाली लिंकमध्ये पिन करतो, म्हणजे आज घेतो, नंतर मी पिन करून देईल, एक वेळा बघून घ्या. उद्देशाचा एकच आहे की पासष्टच्या वर हे मार्क जाणे. ठीक आहे, प्रत्येक विषयाला काय देता आला पाहिजे न्याय. अतिशय माफक फीजमध्ये आपण सुरू करणार आहोत, कारण ही पहिली आपली बॅच आहे. बाकी डिटेलमध्ये तुम्हाला मी नंतर सांगतो. पूर्ण फोकस असेल नऊ नोव्हेंबर आणि सव्वीस नोव्हेंबर ह्या दोन यासाठी असेल. आणि आरंभाला जो तुम्ही प्रतिसाद दिला सध्या देत आहे तो तर अद्वितीय आहे, त्यात कुठंच दुमत नाही. ठीक आहे, चलो thank you.